दिसतंय मित्रांनो, पोळं तर दिसलंय असं हळू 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 हळू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्या घराजवळच एक छोटंसं मोहोळ आहे मित्रांनो. इकडे ह्या उंबराच्या झाडाला मित्रांनो. तर ते मित्रांनो आज आपण मोहोळ काढणार आहे. इकडं आपलं घर आहे मित्रांनो. घर जरा खोललंय आता, तर नवीन घर बांधायचं त्यासाठी खोललंय. तर इकडं एक लहानसं मोहोळ आहे मित्रांनो उंबराच्या झाडाला. तर ते आता आपण काढायला चढतोय वरती, बघूया किती मध आहे त्याला. त्यासाठी मित्रांनो आपण आता एक शर्ट घालून घेतोय फुलं हाताचा. दुसरी वाटी आण, ही नको मोठी वाटी आण मोठी. इकडं घर खोलायचं काम चालू आहे मित्रांनो आजपासून. इथं पण एक छोटंसं घर होतं आमचं, तर ते पण खोललंय. आणि हे पण घर खोलायचंय आता. आता झाडावर चढतोय मी, एकदम जाळे जाळे. तर आपलं मोहोळ इथे आहे मित्रांनो, बघा उंबराच्या काडीला आहे. लहानसं मोहोळ आहे मित्रांनो, मुरकुटे नाव आहे त्या मोहोळाचं. तर अशा प्रकारे वरती आलोय मित्रांनो मी. तर आता मोहोळ काढून घेऊ आपण. एकदम जवळ आहे मित्रांनो मोहोळाच्या मी. आणि मित्रांनो सकाळची वेळ आहे, बघूया आपल्याला माशा वगैरे चावतात का. तर हे पान घेतोय मी, एक उंबराचं लहानशी काडी, माशा पळवण्यासाठी असं हळूहळू हळूहळू करता येतं. दिसतंय मित्रांनो, पोळं तर दिसलंय असं हळू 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 हळू. त्यांना जास्त तपलीक नाही द्यायची मित्रांनो, हळूहळू माशा अशा हाकलून लावायच्या. आता लाकूड आपण तोडून घेतोय.
अशा प्रकारे आपण मधमाशाचं पोळं काढलंय मित्रांनो. हे बघा, बघूया त्याला किती मध आहे. इकडे ही आमची दुर्वा आणि हे आपलं लहानसं मधमाशाचं पोळं. बघूया आता त्याला किती मध असेल ते. अजून इकडंच आहे मित्रांनो वरती. त्या माशांचा आवाज भरपूर येतोय आणि एक सुद्धा माशी चावली नाही मित्रांनो. आता आम्ही या डब्यात काढून घेतोय मित्रांनो आपलं मधमाशाचं पोळं आणि आपली मध. मध एकदम कमी आहे मित्रांनो, आत्ताच आत्ताच नवीनच आहे बस बसलेलं मित्रांनो.
या
तर यालाच यालाच बरंच मध आहे मित्रांनो. हे बघा बऱ्यापैकी आहे.
आणि आलं आलं
त्याला नाही, त्याला नाही,
हा ये
नाही.
ये.
तर एवढं जे मध आहे आता ते आमची दुर्वाच खाऊन घेईल. त्यातलं फक्त थोडंसं टेस्ट करून बघाल मी. धर खाय, खाय ना, धर खाय. आता एकदा मी ट्राय करून बघतो. वाव, यमी. सांग सांग, छान आहे बाई. सांग सांग ना, सांग ना, सांग, छान आहे बाई. असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर भेटूया नक्कीच पुढच्या ब्लॉग मध्ये. धन्यवाद.